नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढणार किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत या संदर्भात संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणकोणते प्रश्न किंवा बरेच विद्यार्थी मला टेलिग्रामला असेल, व्हॉट्सअपला मेसेज असतील किंवा कॉल करून सुद्धा विचारतात की सर एखादी कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी किंवा कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, तर त्या संदर्भाचे काही विद्यार्थ्याचे प्रश्न होते. त्या सर्व प्रश्नाचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की जात पडताळणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतात, म्हणजे एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, ओपन असेल, सर्वच कास्ट कॅटेगरीसाठी जर तुमचं जर कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल तर कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्याची प्रोसेस काय असते, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण पहिल्या प्रश्नाच्या माध्यमातून डिस्कस करूया. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे की मित्रांनो, कुणबी जातीसाठी आवश्यक कागदपत्रे, म्हणजे कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी किंवा कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागतात. त्यानंतर दुसरा आहे most I M P N C L कोणासाठी लागते, म्हणजे नॉन क्रिमिनल क्लिअर सर्टिफिकेट कोणासाठी लागते आणि एन सी एलची व्हॅलिडिटी कशी ओळखायची किंवा एन सी एल जे तुम्ही सर्टिफिकेट काढलेलं असेल तर ते कोणत्या वर्षापर्यंत व्हॅलिड असतं, दरवर्षी नवीन काढलं जातं का, तशा प्रकारची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. आणि एन सी एल कोणाला लागत नाही, म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कोणाला लागत नाही, कोणाला लागते, कोणत्या कास्ट कॅटेगरीला लागते याची सुद्धा संपूर्ण चर्चा करूया. त्यानंतर मराठा जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी कागदपत्रे, म्हणजे मराठा जातीच्या प्रमाणपत्र काढण्यासाठी म्हणजे एस सी बी सीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र गोळा करणं गरजेचं आहे त्याची सुद्धा या ठिकाणी आपण चर्चा करूया. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जात पडताळणी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रोसेस काय आहे, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता, वेबसाईट कोणती आहे, कोणकोणते कागदपत्र लागतात, संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. या सर्व प्रश्नाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जर व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला जर एस सी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही जर असाल, जर तुम्हाला एज्युकेशनसाठी जर तुम्हाला जर cast certificate validity काढायची असेल, म्हणजे कास्ट तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, जर तुम्हाला तुमची कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल एज्युकेशनसाठी, म्हणजे अकरावी बारावीच्या नंतर शिक्षणासाठी किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला पीएच डी करायची असेल किंवा एखाद्या नीटला जेईला जर ॲडमिशन घ्यायचं असेल, मेडिकल कॉलेजला जर ॲडमिशन घ्यायचं असेल, बी एस सीला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर तुम्हाला एज्युकेशनसाठी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. तर ते काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, तर पाच कागदपत्र एक महत्त्वपूर्ण आहेत, बाकीचे सुद्धा कागदपत्र आपण डिस्कस करूया. तर पाच कागदपत्रापैकी पहिला आहे फॉर्म नंबर सोळा, जो की तुम्हाला सर्वप्रथम ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने भरून तोच सोळा नंबरचा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं असेल. तर सोळा नंबर फॉर्म तुम्हाला सर्वप्रथम डाउनलोड करायचा आहे. या संदर्भात म्हणजे सोळा नंबरचा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून आपण टेलिग्राम चॅनल सुद्धा अपलोड केले, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर दुसरा फॉर्म आहे मित्रांनो पंधरा एचा, फिफ्टीन ए नंबरचा एक फॉर्म आहे. तो फॉर्म म्हणजे certificate to be given by principal of the school or college. म्हणजेच तुम्ही ज्या संस्थेमध्ये किंवा ज्या कॉलेजमध्ये किंवा ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, जर फॉर एक्झाम्पलमध्ये जर तुम्ही बारावीला आता ॲडमिशन केलेलं असेल, बारावी सायन्स असेल, अकरावी सायन्स असेल, जर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला फॉर्म नंबर पंधरा ए त्या कॉलेजच्या किंवा त्या शाळेच्या मुख्याध्यापकाचा सिग्नेचर त्या ठिकाणी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. फॉर्म नंबर पंधरा ए तुमच्या शाळेचा मुख्याध्यापक किंवा कॉलेजचा प्रिन्सिपल त्यांच्यावर त्यांची सही सिक्का घेणं गरजेचं आहे. फॉर्म नंबर पंधरा ए सुद्धा कंपल्सरी आहे, कारण का की हा विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये शिकत आहे आणि या विद्यार्थ्याला पुढील शिक्षणासाठी cast certificate cast certificate व्हॅलिडिटीची गरज असते. यासाठी या ठिकाणी प्रमाणपत्र या ठिकाणी लागणं किंवा या प्रमाणपत्राची गरज भासते. त्यानंतर मित्रांनो फॉर्म नंबर तीन, फॉर्म नंबर तीन हा ॲफिडेव्हिट करून तुम्हाला घेणं गरजेचं आहे, जो की पॅरेंट्सच्या नावाने असेल. म्हणजे हा फॉर्म जर फॉर एक्झाम्पलमध्ये जर माझं कास्ट सर्टिफिकेट जर काढायचं असेल किंवा कास्ट व्हॅलिडिटी जर माझी काढायची असेल तर माझ्या वडिलाच्या नावानं फॉर्म नंबर तीन हा ॲफिडेव्हिट करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यावर तुम्हाला नोटरी करून घेणं गरजेचं आहे. बॉन्ड पेपरवर तुम्हाला नोटरी करणं गरजेचं आहे. शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर घ्यायचा, शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तुम्ही फॉर्म नंबर तीन तुमच्या वडिलाच्या नावानं ॲफिडेव्हिट करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही तहसीलला गेले किंवा जर कोर्टाच्या साईडला जर गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म नंबर तीन ॲफिडेव्हिट करून ऑलरेडी त्या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर मित्रांनो फॉर्म नंबर सतरा असेल, फॉर्म नंबर सतरा सुद्धा तुम्हाला ॲफिडेव्हिट करून घेणं गरजेचं आहे. फॉर्म नंबर तीन, फॉर्म नंबर सतरा हे दोन्ही तुम्हाला नोटरी करून बॉन्डवर घेणं गरजेचं आहे. त्यानंतर हमीपत्र असेल, ह्या सर्व फॉर्मचा नमुना तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केला आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो इलेक्शनसाठी आता लोकसभेची आचारसंहिता डिक्लेअर झाली, लोकसभेच्या या ठिकाणी तारखा सुद्धा म्हणजे इलेक्शनच्या तारखा डिक्लेअर झाल्या, तर येत्या काळामध्ये विधानसभेच्या सुद्धा तारखा डिक्लेअर होतील. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या तारखा सुद्धा डिक्लेअर होतील. ग्रामपंचायतसाठी जर तुम्हाला इलेक्शन लढवायचं असेल तरी तुम्हाला जर तुम्ही एखाद्या कास्ट कॅटेगरीमध्ये जर तुम्ही जर उमेदवार म्हणून जर उभे राहत असाल तर तुम्हाला इलेक्शनसाठी सुद्धा या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी इलेक्शनसाठी काय काय लागते, तर फॉर्म नंबर वीस लागतो, जो की तुम्हाला कोरा फॉर्मॅट या ठिकाणी आधी काढणं गरजेचं आहे. त्याची प्रिंट काढून संपूर्ण माहिती त्या ठिकाणी फिलअप करून घ्या, जेणेकरून तुम्हाला online application form fill up करताना ती संपूर्ण प्रोसेस सोपी जाईल. त्यानंतर मित्रांनो certificate by issue by the collector आणि इलेक्शन ऑफिसर, म्हणजे एखादा उमेदवार इलेक्शनसाठी उभा राहत आहे याचा पुरावा म्हणून तुम्हाला certificate to be issued by collector and election officer, म्हणजे तहसीलदार असेल किंवा जिल्ह्याचा कलेक्टर असेल. तर लोकसभेचं जर तुम्ही जर इलेक्शनला जर उभा राहायचं असेल तर तुम्हाला जिल्ह्याच्या कलेक्टरकडून त्या ठिकाणी तशा प्रकारचं सर्टिफिकेट इश्यू करणं गरजेचं आहे. म्हणजे हा उमेदवार इलेक्शनसाठी उभा राहत आहे त्यासाठी त्याला अप्लिकेशन फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे, त्यामुळे त्यांना तशा प्रकारचं सर्टिफिकेट देणं गरजेचं असतं. त्यानंतर फॉर्म नंबर तीन ॲफिडेव्हिट करून तुम्हाला घेणं गरजेचं आहे. जर एखादा उमेदवार उभा राहत असेल, म्हणजे जर मला जर नांदेड लोकसभा मतदारसंघातून जर उभा राहायचं असेल तर माझ्या वडिलाच्या नावानं फॉर्म नंबर तीन या ठिकाणी ॲफिडेव्हिट नोटरीवर करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर फॉर्म नंबर एकवीस हा ॲफिडेव्हिट सुद्धा करून घेणं गरजेचं आहे. जसे ज्याच प्रकारे आपण एज्युकेशनसाठी फॉर्म नंबर तीन, फॉर्म नंबर सतरा पाहिलं होतं, तशाच प्रकारे इलेक्शनसाठी सुद्धा तुम्हाला फॉर्म नंबर तीन, फॉर्म नंबर सतरा हा या ठिकाणी ॲफिडेव्हिट बॉन्डवर करून घेणं गरजेचं आहे, शंभर रुपयाच्या बॉन्डवर. अशा प्रकारे ह्या याही तिन्ही फॉर्मचा फॉर्मॅट, या चारही फॉर्मचा फॉर्मॅट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केले. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये मेगा भरतीच्या जाहिराती प्रकाशित झाल्या होत्या. संपूर्ण डिपार्टमेंटच्या म्हणण्यापेक्षा काही डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग सुद्धा देण्यात आले. तर या ठिकाणी पहा, तर सर्व्हिससाठी एखाद्या वेळेस जर तुम्हाला जॉब असेल किंवा जॉबवर तुम्ही आता गव्हर्नमेंटला जॉब जर लागला असेल तर सर्व्हिससाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात. तर पहिला आहे फॉर्म नंबर अठरा. फॉर्म नंबर अठरा तुम्हाला प्रिंट काढायचा आहे. प्रिंट काढून त्यांनी संपूर्ण इन्फॉर्मेशन भरायची, बेसिक इन्फॉर्मेशन. त्यानंतर सर्टिफिकेट ऑफ अपॉइंटमेंट ऑथॉरिटी, म्हणजे तुम्हाला ज्या डिपार्टमेंटला अपॉइंटमेंट दिलेली आहे, ज्या डिपार्टमेंटला तुमची जॉईनिंग दिली आहे तर त्या डिपार्टमेंटच्या ऑथॉरिटीकडून म्हणजे एच ओ डी करून तुमच्याकडे सर्टिफिकेट त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर फॉर्म तीन नंबर हा कंपल्सरी सर्वांसाठी असेल, एज्युकेशनसाठी सुद्धा असेल, इलेक्शनसाठी सुद्धा असेल आणि सर्व्हिससाठी सुद्धा असेल. फॉर्म नंबर तीन हा पॅरेंट्सच्या नावाने घ्यायचा आहे. त्यानंतर फॉर्म नंबर एकवीस या ठिकाणी घ्यायचा, म्हणजे फॉर्म नंबर तीन, फॉर्म नंबर एकोणीस हे जे दोन फॉर्म आहेत ते तुम्हाला बॉन्डवर घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे बेसिक म्हणजे हे जे तुम्हाला बॉन्ड स्वरूपामध्ये किंवा नोटरी करून घेण्यासंदर्भाचे हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स होती, सर्व्हिससाठी असेल, इलेक्शनसाठी असेल आणि एज्युकेशनसाठी हे संपूर्ण तुम्हाला कागदपत्र असणं गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, आता जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी संपूर्ण माहिती आपण घेऊया की कोणकोणते जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात. तर या ठिकाणी पहा, जात वैधता करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे असणं गरजेचं आहे. तर संपूर्ण सर्वात पहिला आहे की विद्यार्थ्याचं जात प्रमाणपत्र, म्हणजे एखाद्याची जर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल तर त्या कॅन्डिडेटचं किंवा त्या उमेदवाराचं किंवा त्या विद्यार्थ्याचं ओरिजिनल जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे प्राथमिक, माध्यमिक, चालू शैक्षणिक निर्गम उतारे, म्हणजे ज्या विद्यार्थ्याची जर तुम्हाला ज्या विद्यार्थ्याची कास्ट व्हॅलिडिटी काढायची आहे तर त्या विद्यार्थ्याचा पहिलीला ज्या कॉलेज ज्या शाळेमध्ये त्या ठिकाणी त्याचा दाखला दाखल केला होता तर त्या ठिकाणचं निर्गम उतारा पाहिजे. त्यानंतर माध्यमिकचा निर्गम उतारा पाहिजे. त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षातला निर्गम उतारा. जर तुम्ही आता बारावीला असाल तर तुमच्या पहिलीच्या वर्गाचा निर्गम उतारा, त्यानंतर माध्यमिकचा निर्गम उतारा म्हणजे तुम्ही सातवी पाचच्या नंतर एखाद्या वेळेस आठवीच्या ज्या स्कूलमध्ये गेलेला ज्या शाळेमध्ये गेले तर तो निर्गम उतारा असेल, किंवा पाचवीला एखाद्या दुसऱ्या शाळेमध्ये जर तुम्ही प्रवेश घेतला असेल तर तो पाचवीचा निर्गम उतारा असेल. त्यानंतर चालू शैक्षणिक वर्षातील निर्गम उतारा म्हणजे तुम्ही आता अकरावीला असेल किंवा बारावीला जरी असेल तर तो तुमचा त्या ठिकाणी चालू वर्षातील किंवा चालू शैक्षणिक वर्षातील त्या कॉलेजचा त्या ठिकाणी तुम्हाला निर्गम उतारा काढणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉलेजचे ओरिजिनल पत्र तुम्हाला पाहिजे, म्हणजे कॉलेजचं तुम्हाला त्या ठिकाणी कव्हर लेटर असणं गरजेचं. जर कॉलेजच्या मार्फत तुम्ही जर करत असाल तर कॉलेजच्या मार्फत तुम्ही या ठिकाणी करू शकता, अन्यथा जर कॉलेजच्या मार्फत करत नसाल, कॉलेजकडून जर तुम्ही जर तशा प्रकारची जर माहिती घेत नसाल तर तुम्ही या ठिकाणी ओरिजिनल या ठिकाणी तुम्ही कॉलेजचे पत्र न घेता सुद्धा या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर विद्यार्थ्याचे ओळखपत्र असेल, विद्यार्थ्याचं ज्या कॉलेजमध्ये असेल ज्या शाळेमध्ये असेल त्याचा आयडेंटिटी कार्ड, त्यानंतर फोटो व स्वाक्षरी असेल विद्यार्थ्याची, त्यानंतर पालकाची वडिलाची सही सिग्नेचर किंवा अंगठा लागेल, तुमच्या वडिलाचा सिग्नेचर अंगठा लागेल. त्यानंतर विद्यार्थ्याचा आजोबाचा आजोबाचा किंवा वडिलाचा किंवा जन्म दाखला किंवा मृत्यू दाखला. आता यामध्ये पहा मित्रांनो, विद्यार्थ्याच्या वडिलांचा, आजोबाचा जन्म दाखला किंवा मृत्यू दाखला म्हणजेच विद्यार्थ्याचा तुमचा तुमच्याकडे जे तुमचं टी सी असेल तुमची टी सी लागेल. त्यानंतर तुमच्या वडिलाचं जर शिक्षण असेल तर वडिलाची टी सी लागेल. त्यानंतर तुमच्या जर आजोबा असतील तर आजोबाची टी सी असेल, निर्गम असेल तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जर या ठिकाणी जर आजोबा जर वाढले असतील वारले असतील तर आजोबाचा मृत्यूचा दाखला तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर वडिलाचे प्रवेश निर्गम या ठिकाणी तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचे जर वडील जर शिक्षित असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला वडिलाचा प्रवेश निर्गम म्हणजे निर्गम उतारा देणं गरजेचं आहे. प्राथमिकचा जो निर्गम असेल तो तो निर्गम उतारा तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. वडिलाचे प्रवेश निर्गम असेल, जर तुमचे वडील जर अशिक्षित असतील, जर शाळेतच गेले नसतील तर त्या संदर्भाचं तुम्हाला एक बॉन्ड पेपर शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर तशा प्रकारची नोटनी नोटरी करणं गरजेचं आहे की माझे वडील अशिक्षित आहेत. तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी अशिक्षित असतील तरी तुम्ही या ठिकाणी यामार्फत म्हणजे हा एक तुम्हाला ऑप्शन असेल, जर निर्गम नसेल तर तुम्ही या ठिकाणी वडिलाचं एक बोर्ड जोडून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं आहे की नातेवाईकाचे जात वैधता प्रमाणपत्र. आता यामध्ये पहा, जर एखाद्या यक्स विद्यार्थ्याचं जर तुम्हाला जर कास्ट व्हॅलिडिटी काढायची असेल तर त्यांच्या नातेवाईकाचं म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र लागेल त्या विद्यार्थ्याचं त्याच्या रिलेटिव्हमधलं, त्यानंतर जात प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड लागेल आणि प्रवेश निर्गम लागेल. आता जर समजा यक्स या विद्यार्थ्याचं जर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढायचे असेल तर त्याच्या काकाचा असेल, त्यानंतर मामाचा असेल, बहिणीचा असेल, चुलत भावाचा असेल, त्यानंतर जर सेम आडनाव जरी असेल, सेम आडनाव जरी असेल, सरनेम जरी असेल तर त्यांचं तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या रिलेटिव्हमध्ये एखाद्याचा जात वैधता प्रमाणपत्र जोडत नसेल, आई वड आईच्याकडून जर एखादा रिलेटिव्ह असेल तरी त्यांचा जमेल, वडिलाकडून जर एखादा रिलेटिव्ह असेल तरी जमते. जात वैधता प्रमाणपत्र लागेल, त्यानंतर त्या व्यक्तीचं जात प्रमाणपत्र, त्या व्यक्तीचं आधार कार्ड आणि त्या व्यक्तीचा प्रायमरीचा जो काही प्रवेश निर्गम उतारा असेल तर तो निर्गम उतारा तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. हे एक सर्वात महत्त्वाचं कागदपत्र आहे. त्यानंतर नातेवाईकाचे काही नातेवाईकाची वंशावळ तुम्हाला करणं गरजेचं आहे. शंभर रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला नातेवाईकाची वंशावळ म्हणजे नातेवाईकाची वंशावळ यासाठी लागेल की हा जो नातेवाईक आहे तुम्ही हा जो नातेवाईकाचा तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जोडलेला आहे तर या नातेवाईकाचा त्या उमेदवारासोबत म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी apply करता तर त्या विद्यार्थ्यासोबतचं रिलेशन कशा प्रकारे आहे, म्हणजे कशा प्रकारचं रिलेशन तुम्हाला दाखवता येणार आहे, अशा प्रकारचं नातेवाईकाची वंशावळ तुम्हाला त्या ठिकाणी शंभर रुपयाच्या बॉन्डवर देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याचे, वडिलाचे, बहिणीचे, आत्याचे, काकाचे, आजोबाचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड यापैकी कोणतेही एक देऊ शकता. विद्यार्थ्याचं आधार कार्ड दिलं तर चालते किंवा वडिलाचं आधार कार्ड दिलं तरी चालते. त्यानंतर एकोणीसशे पन्नास किंवा एकोणीसशे एकसष्टचा शैक्षणिक महसुली पुरावा तुम्हाला सादर करणं गरजेचं आहे. एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे पन्नासचा तुम्हाला शैक्षणिक महसुली पुरावा सादर करणं गरजेचं आहे. तुमच्या वडिलाचा असेल, तुमच्या आजोबाचा असेल किंवा जर तुमच्या रिलेटिव्ह मधलं कोणाचा असेल तर तुमचा शैक्षणिक महसुली पुरावा त्या ठिकाणी सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर खासरा पत्र असेल, जर खातरा खासरा पत्र जर तुमच्याकडे जर उपलब्ध नसेल तर तुम्ही तहसीलदाराचे एक नसल्याबाबतचं क प्रमाणपत्र त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. जर खासा पत्र काढायचं असेल तर तुम्हाला तहसीलला जावं लागेल. जर तहसीलमध्ये जर त्या ठिकाणी जर खासरा पत्र जर उपलब्ध नसेल तर तुम्ही या ठिकाणी क पत्रक सुद्धा तहसीलच्या माध्यमातून घेऊन त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. पंधरा एचा फॉर्म आपण पाहिलेला आहे कॉलेजचा. त्यानंतर बॉन्ड पेपरवर टायपिंग करून खालील दोन फॉर्म पाहिजेत, म्हणजे आपण फॉर्म नंबर सतरा पाहिले, फॉर्म नंबर तीन पाहिले, यापूर्वी आपण पाहिले. अशा प्रकारे हे सर्व कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. त्यासोबत तुम्हाला बेसिक काही माहिती असणं गरजेचं आहे, ते म्हणजे तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमची ईमेल I D चालू असणं गरजेचं आहे, आधार कार्ड, cast certificate असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, निर्गम असेल, कॉलेजचं बोनाफाईड किंवा कॉलेजचं पत्र असेल, वडिलाचा शाळा सोडल्याचा दाखला असेल, आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला असेल, जर नसेल तर त्या ठिकाणी मृत्यू प्रमाणपत्र तुम्ही जोडू शकता. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जर कोणत्या नातेवाईकाची असेल तर ती जोडू शकता. त्यानंतर पाच नातेवाईकाची सेम नावाची या ठिकाणी नावं तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, जे की तुमच्या कास्ट कॅटेगरी आहेत, वेगवेगळी नावे तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर पत्ता त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्यानंतर दोन स्टॅम्प पेपर असतील, अर्जदाराचा फोटो असेल, सिग्नेचर असेल, वडिलाची फोटो आणि सिग्नेचर, वडिलाची सिग्नेचर असेल आणि कॉलेजचं ओळखपत्र असेल. अशा प्रकारे बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी कागदपत्र तुम्हाला देणं गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो जात प्रमाणपत्रासाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतात. तर कुणबी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला पहिला आहे की गाव नमुना चौदा ओरिजिनल लागतो. जर तुम्ही कुणबी या प्रमाणपत्रासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असाल तर तुम्हाला नमुना नंबर चौदाचा जो गाव नमुना असेल तो त्या ठिकाणी ओरिजिनल अपलोड करणं गरजेचं असतं आणि ओरिजिनल कागदपत्र लागते. त्यानंतर मोडी लिपी पुरावा असल्यास त्या संदर्भाचं अनुवादन करणे, म्हणजे एखाद्या वेळेस जर कुणबीची नोंद असेल तर मोडी लिपीचं एखादा तुम्हाला जर पुरावा तुमच्याकडे असेल तर त्याचं ट्रान्सलेशन केलेलं त्या ठिकाणी तुमच्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे. त्यानंतर फेरफार लागेल आणि कुणबीचा मूळ पुरावा असलेलं ओरिजिनल कागदपत्र लागतील. त्यानंतर निर्गम उतारा अर्जदाराचं पण लागेल, वडिलाचं पण लागेल, आजोबाचं लागेल. जर वडील शिक्षित नसतील तर तशा तशा प्रकारचे शंभर रुपयाचा बॉन्ड तुम्ही त्या ठिकाणी घेऊन सादर करू शकता की वडील आमचे अशिक्षित आहेत. अशा प्रकारचे सर्व तुमचे ओरिजिनल कागदपत्र आणि काही झेरॉक्स कागदपत्र त्या ठिकाणी तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. आणि कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे होतं तर ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल फॉर्मॅटमध्ये फोटो काढून तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, एन सी एल काढण्यासाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्जदाराचा आधार कार्ड लागेल किंवा मतदान कार्ड लागेल, अर्जदाराचा रहिवासी पुरावा लागेल, त्यानंतर अर्जदाराची टी सी किंवा प्रवेश निर्गम उतारा लागेल, जातीची प्रमाणपत्र लागेल, त्यानंतर तहसीलदाराचे मागील तीन वर्षाचे उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागेल, पालकाचं, उमेदवाराचे वय अठरा पेक्षा कमी असेल तर पालकाचा एक फोटो लागेल. अशा प्रकारे तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढण्यासाठी लागतं. आता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट म्हणजे काय किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कोणकोणत्या विद्यार्थ्याला लागते किंवा कोणकोणत्या कास्ट कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला लागत नाही याची सुद्धा संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण पाहणार आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नॉन क्रिमिनल कोणासाठी लागेल आणि व्हॅलिडिटी कशा प्रकारची ओळखायची, म्हणजे नॉन क्रिमिनलचं कोणत्या तारखेपर्यंत ते सर्टिफिकेट तुमचं व्हॅलिड आहे तर ते कशा पद्धतीने आपण ओळखणार. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो की नॉन क्रिमिनल हे या ठिकाणी पहा, O B C, S C B C, S B C, N T B, N T C, N T D, D T A याच कॅस्ट कॅटेगरीसाठी किंवा याच कास्ट कॅटेगरीसाठी एन सी एल तुम्हाला काढणं गरजेचं आहे. म्हणजे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुम्हाला ओबीसी असाल तुम्ही, एस बी सी असाल, एस त्यानंतर S S C B C असाल, एन टी बी असाल, एन टी सी असाल, एन टी डी असाल किंवा डी टी ए असाल तर याच कास्ट कॅटेगरीसाठी तुम्हाला एन सी एल काढणं गरजेचं असतं. आणि एन सी एल कोणासाठी लागत नाही तर जर तुम्ही एस सी कास्ट कॅटेगरीचे असाल, जर एस टी कॅटेगरीचे असाल, जर तुम्ही ई डब्ल्यूचा लाभ घेत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही. जर तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जर नाही काढलं, जर तुम्ही एखाद्या वेळेस ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला तर तुमचं त्या ठिकाणी फॉर्म हा ओपन कॅटेगरीमधून गृहीत धरला जातो. म्हणजेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्हाला लागणं गरजेचं आहे. जर तुम्ही या कास्ट कॅटेगरीमधून असाल, एखाद्या वेळेस गव्हर्नमेंटसाठी ॲप्लिकेशन करत असाल किंवा कोणत्या ठिकाणी जर ॲप्लिकेशन करत असाल तर या कास्ट कॅटेगरीमध्ये जर तुम्ही जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असतं किंवा लागतं. जर तुम्ही नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट अपलोड केलं नाही तर तुमचा फॉर्म ओपनमधून त्या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. S C S T E W S या कास्ट कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागत नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, प्रत्येक वर्षी एन सी एलचे सर्टिफिकेट असतं तर एकतीस मार्चपर्यंत व्हॅलिड असतं. म्हणजे इकॉनॉमिक इयरच्या एकतीस मार्च हे आपलं इकॉनॉमिक इयर आहे. एक एप्रिल दोन हजार एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंत तुमचं या ठिकाणी तुमचं आपल्या महाराष्ट्रातलं इकॉनॉमिकली इयर आहे. तर त्यानुसार तुमचं जर कोणतंही जर तुम्ही जर एन सी एल जर काढलं तर तुमचं ते एकतीस मार्चपर्यंत त्या ठिकाणी व्हॅलिड असतं. जर तुम्ही फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जरी एन सी एल काढला असेल तर त्याची लास्ट डेट असेल एकतीस मार्च दोन हजार चोवीस. आणि जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार चोवीसला जर काढलं तर तुमचं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ते एन सी एल व्हॅलिड असतं. तीस मार्च पर्यंत तुमचं त्या ठिकाणी कोणतंही एन सी एल या ठिकाणी व्हॅलिड असतं. जर तुम्ही एक मार्च दोन हजार चोवीसला जरी काढला असेल तर तुमचं ते फक्त एकाच महिन्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट व्हॅलिड असेल. जर तुम्ही एक एप्रिलच्या नंतर जर काढलं तर तुमचं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ते व्हॅलिड असेल. अशा प्रकारे त्याची व्हॅलिडिटीची डेट सुद्धा त्या ठिकाणी दिलेली असते की सर्टिफिकेटवर व्हॅलिड अप टू अशा प्रकारची त्या ठिकाणी डेट दिली असते. ते डेट तुम्ही त्या ठिकाणी पाहून तशा प्रकारे एखाद्या परीक्षेला अप्लाय करत असताना तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता त्यानंतर मित्रांनो आता एस सी बी सी साठी म्हणजे नवीन जो मराठा समाजासाठी जे दहा टक्क्याचं रिझर्वेशन मिळालेलं आहे तर ते प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागतात तर या ठिकाणी पहा, अर्जदाराचे आधार कार्ड लागेल, त्यानंतर मतदान कार्ड लागेल, अर्जदाराचा रहिवासी पुरावा लागेल, त्यानंतर अर्जदाराची टी सी, प्रवेश निर्गम उतारा प्राथमिकचा लागेल, माध्यमिकचा पण लागेल, त्यानंतर अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही दोन नातेवाईक किंवा यांचे टी सी किंवा प्रवेश निर्गम उतारा, निरक्षर असल्यास निरक्षर असल्यासंदर्भाचे शपथपत्र व त्यांचे आधार कार्ड व मतदान कार्ड लागेल. आता या ठिकाणी पहा, यासाठी तुम्हाला दोन नातेवाईकाचे तुमचं टी सी किंवा प्रवेश निर्गम उतारा लागेल. जर एखाद दोन्ही जर अशिक्षित असतील, जर निरक्षर असतील तर त्या संदर्भाचं त्यांना शपथपत्र देणं गरजेचं आहे. त्यानंतर दहावी बारावीची सनद सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. स्पेलिंगसाठी म्हणजे तुम्हाला ते तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर येण्यासाठी स्पेलिंगसाठी तुम्हाला दहावी आणि बारावीचं त्या ठिकाणी प्रमाणपत्र किंवा सनद देणं गरजेचं आहे. त्यानंतर वंशावळ काढणं गरजेचं आहे. आता वंशावळ या व्यक्तीसोबत तुमची कशा प्रकारचं रिलेशन आहे म्हणजे दोन नातेवाईक जे तुम्ही जोडणार आहेत तर त्यासोबत तुमचं नातं कशा प्रकारे आहे त्यासाठी तुम्हाला वंशावळ काढणं गरजेचं आहे.
अर्जदाराचे अठरापेक्षा वय जर कमी असेल तर एक पालकाचा फोटो लागतो. अशा प्रकारे मित्रांनो मराठा जाती संदर्भाचे जे काही प्रमाणपत्र काढण्यासाठी, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी ही कागदपत्रे लागतात. त्यानंतर कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा ही कागदपत्रे लागतात, आपण पाहिली. त्यानंतर S T caste S C असेल किंवा एस टी असेल, जर तुम्हाला जर तुमची कास्ट व्हॅलिडिटी करायची असेल तर त्या संदर्भाचे संपूर्ण कागदपत्राची आपण इन्फॉर्मेशन डिस्कस केली आहे. अशा प्रकारे एक मित्रांनो महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होतील. संपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे कव्हर झाले असतील. तरी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. संपूर्ण पी डी एफ फॉर्मॅटमध्ये जे काही फॉर्म आहेत ते सर्व फॉर्म आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केले, तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. अप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार या संदर्भाचा एक आपला व्हिडिओ आपल्या चॅनल आपण अपलोड केला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.